नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास ठराव दाखल होणार असून जिल्हा परिषद अध्यक्ष या सदस्यांना विश्वासात न घेता पदभार सांभाळत असून त्यामुळे सदस्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असल्याचे समजले आहे. याच कारणाने त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल होणार असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांवर अविश्वास ठराव म्हणजे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना जबर धक्का मानला जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची कन्या डॉक्टर हिना गावित यांचा दारुण पराभव झाला. त्यातच आता दुसरी कन्या डॉक्टर सुप्रिया गावितांवर अविश्वास ठराव दाखल होताना दिसत आहे. या अविश्वास ठरावामागे त्यांच्याच मर्जीचे लोक असल्याने मंत्री गावित यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर गावितांना खिंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक व जवळीकाकडून होत आहे. 3207 नेमके विश्वास ठरावाचे कारण जरी गुलदस्त्यात असले तरी जिल्ह्याचे राजकारण आत्तापासूनच तापायला सुरुवात झाली आहे. त्यावर डॉक्टर गावित कशी मात करतात याकडेच आता जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे. Shri news Sunil Mali, Nandurbar.